हॅलो फ्रेंड्स टुडे वी आर गोइंग टू लर्न माय इंग्लिश बुक ग्रेड वन पेज नंबर सेवन्टीन टॉपिक नेम वी वॉन्ट रेन वी वॉन्ट रेन आम्हाला पाऊस हवा आहे वी आम्ही वॉन्ट हवा आहे काहीतरी हवा आहे काय हवा आहे आम्हाला रेन पाऊस first of all we read this uh, story then we will learn the answer of some question and the meaning in marathi okay look listen and enjoy look paha listen aika and ani enjoy majakara cha ananda ghet shika look at this picture what do you see sky sky and there is some bird or butterfly. Learn. A dark cloud was in the sky. A dark cloud was in the sky. Dark cloud in the sky. In next picture Peacock. Peacock is there. The peacock said, Please rain. I want to dance. The peacock said, Please rain. I want to dance. Next picture. Fish is there. In this picture, peacock. Next, fish. What the fish said? The fish said, Please rain. I want more water. The fish said, Please rain. I want more water. In next picture, the farmer. Farmer, here is house, ox, cow. Okay. Farmer said, The farmer said, Please rain, I want to sow the seeds. Please rain, I want to sow the seeds. Next is Raju. Boy, what they said? Raju said, Please rain i want to sail paper boats in his hand boat is there raju said please rain i want to sail paper boats the cloud rained in a shower after that what will happen the peacock danced the fish swam merrily starting started planting farmer farmer started planting splash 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 raju and his friends enjoyed sailing paper boats and had a wonderful time in the puddle sailing paper boats and had a wonderful time in the puddle the cloud filled everybody's heart with joy. It moved on, all the children waved goodbye. Now we learn the meaning. A dark cloud was in the sky. Akashat ek kare dhag hote, Baha. Ya Akashamade dhag ahe cloud kai. क्लाउड म्हणजे ढग आणि स्काय म्हणजे आकाशात मग या आकाशामध्ये एक काळे ढग होते मग पुढे काय झाले द पिकॉक सेड पिकॉक म्हणजे मोर मोर म्हणाला पिकॉक म्हणाला कृपया पाऊस पडू दे मला नाचायचे आहे मोर स्काय ढगला म्हणाला पिकॉक सेड प्लीज रेन कृपया पाऊस पडू दे आय वॉन्ट टू डान्स मला नाचायचे आहे त्यानंतर चित्रामध्ये आपल्याला मासा दिसतो द फिश सेड मासा म्हणाला प्लीज रेन कृपया पाऊस पडू दे ढग ढग क्लाउड प्लीज रेन आय वॉन्ट मोर वॉटर मला अजून पाणी हवे आहे या नदीमध्ये तलावामध्ये पाणी कमी आहे आय वॉन्ट मोर वॉटर मला अजून पाणी हवे आहे प्लीज रेन असा मासा बोलतो फिश सेड पुढे हा आहे शेतकरी शेतकरी म्हणजे फार्मर द फार्मर सेट शेतकरी म्हणाला प्लीज रेन कृपया पाऊस पडू दे आय वॉन्ट टू सो द सीड्स मला बिया पेरायच्या आहेत शेतामध्ये बिया पेरायच्या आहेत सो दी सीड्स सीड्स म्हणजे बिया सो म्हणजे पेरणे प्लीज रेन आय वॉन्ट टू सो द सीड्स पाऊस पडू दे मला शेतामध्ये बिया पेरायच्या आहेत शेतकरी म्हणाला फार्मर सेट पुढे अजून कोण क्लाउड ला काय बोलतात पहा राजू सेड एक मुलगा आहे राजू म्हणतो प्लीज रेन कृपया पाऊस पडू दे आय वॉन्ट टू सेल पेपर बोट्स मला या कागदी होड्या खेळायच्या आहेत पाण्यामध्ये होड्या चालवायच्या आहेत कागदी होड्या सोडायच्या आहेत तुम्ही सुद्धा पावसाचे पाणी साचल्यावर होडी बनवून त्या पाण्यात टाकताना चालवता तशाच प्रकारे राजू सेड प्लीज रेन कृपया पाऊस पडू दे आय वॉन्ट टू सेल पेपर बोट्स मला या पेपर बोट्स कागदी होड्या चालवायच्या आहेत मग पुढच्या चित्रात पहा द क्लाउड रेंड इन अ शॉवर क्लाउड रेंड ढगांनी पाऊस पाडला मुसळधार पाऊस आला धो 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 असा पाऊस आला द क्लाउड रेंड इन अ शॉवर ढगांनी मुसळधार धो धो असा पाऊस पाडला पाऊस पडल्यावर काय झाले द पिकॉक डान्स्ट मोर नाचू लागला मोर नाचू लागला द फिश स्वॅम मेरिली मासा आनंदाने पोहाय लागला स्वॅम पोहणे स्विमिंग मेरिली आनंदाने द फिश स्वॅम मेरिली मासा आनंदाने पोहायला लागला द द फार्मर फार्मर शेतकरी स्टार्टेड स्टार्टेड प्लांटिंग शेतकऱ्याने लागवड चालू केली पाऊस पडला म्हणून शेतकरी बियाणे पेरू लागला लागवड चालू केली प्लांटिंग लागवड स्प्लॅश स्प्लॅश फ्लॅश खळखळ खळखळ असं पाणी नदीमध्ये तलावामध्ये साचलं राजू अँड हिज फ्रेंड्स एन्जॉय सेलिंग पेपर बोट्स राजू आणि त्याच्या मित्राने आनंदाने कागदी होड्या पाण्यामध्ये सोडल्या कागदी होड्या पाण्यात चालवल्या अँड हॅड अ वंडरफुल टाईम इन पडल आणि या डबक्यामध्ये पाण्याच्या डबक्यामध्ये खूप आनंद घेतला मज्जा केली वंडरफुल टाइम खूप आनंदात वेळ घालवला चित्रात पाहू शकता तुम्ही हे कसे मुले आनंदी आहेत मज्जा करत आहेत पावसाच्या पाण्यात द क्लाउड फिल्ड एव्हरीबडी या ढगाने सर्वांना आनंद दिला सगळ्यांचे हृदय आनंदाने भरून गेले हॉट हृदय आणि मूव इट ऑन मूव्ह ऑन म्हणजे ते ढग पाऊस पडल्यावर निघून गेले ऑल द चिल्ड्रन वे गुड बाय सर्व मुले ढगाला हाथ हालून बाय बाय करत होते वेव्ड गुड बाय हाथ हालून बाय बाय करता है प्लीज लाइक एंड शेयर द वीडियो नाउ टेल द आंसर हु वांट रेन हु वांट रेन पाउस कोणा कोणाला हवा होता द फार्मर द फार्मर द राजू The peacock, the fish. Okay, yes. The peacock, the fish, the farmer, and the children want rain. Next question What was in the sky? A dark cloud in the sky. A dark cloud in the sky. Next question What farmer want to do? What farmer want to do? Farmer want to sow the seeds. Why peacock want rain? Why peacock want rain? Because peacock want to dance in the rain. Like this some question you have to practice. Thank you.